सांगली महानगरपालिकेचे माजी महापौर दिवंगत हारूनभाई शिकलगार यांची एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुण्यतिथी होत असून या निमित्ताने पंचमुखी मारुती रोड, तारा कॉम्प्लेक्स जवळ, खनबाग, सांगली येथे अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं, अशी माहिती इरफान शिकलगार आणि नगरसेवक तौफिक शिकलगार यांनी पत्रकार परिषदेत दिली. या अभिवादन सभेला मंगळवार एकोणतीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता प्रारंभ होणार असून स्वर्गीय शिकलगार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी प्रभाग क्रमांक सोळासह संपूर्ण सांगली शहरातील नागरिक, राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थी, खेलो इंडियामध्ये निवड झालेले कबड्डीपटू तसेच ड्रिंक अँड ड्राईव्हचा पर्याय शोधणाऱ्या युवक वैज्ञानिकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात येणार आहे. स्वर्गीय हारूनभाई शिकलगार हे सामाजिक न्याय, सर्वधर्म समभाव आणि लोकसेवेचं प्रतीक होते. त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन पुढील पिढीने समाजहितासाठी काम करावं, हा या अभिवादन सभेचा मुख्य उद्देश असल्याचं इरफान शिकलगार आणि तौफिक शिकलगार यांनी स्पष्ट केलं. Bureau report, A one update news, Sangli.
सर्व मित्रपरिवारांना नमस्कार. मी इरफान अरुण शिकलगार. सन्माननीय स्वर्गीय अरुणभाई शिकलगार यांची उद्या एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी अ, पाचवी पुण्यतिथी साजरी करण्याचा योजना असून या अ, पुण्यतिथी अ, अ, कार्यक्रमास सर्व मित्रपरिवाराने उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि पुण्यतिथीचं कार्यक्रमाचं स्थळ आहे अ, खनबाग, पंचमुखी मारुती रोड, तारा कॉम्प्लेक्स जवळ, सांगली. वेळ आहे संध्याकाळी सात वाजता. तरी प्रभागातील सगळ्या नागरिकांनी, खनबाग, नळबाग, शंभरफुटी, सगळ्या सांगलीमधील सगळी नागरिकांना मी विनंती करतो की आपण सगळ्यांनी ह्या अ, अभिवादन सोहळ्यास तुम्ही अ, उपस्थित राहावं. या अभिवादन सोहळ्यामध्ये अ, प्रभागातील अ, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार यामध्ये घेण्यात येणार आहे. तसेच अ, सर्वधर्म समभाव अंध व अपंग संस्था मिरज व खिदग खिदमते खल्क मिरज यांच्या वतीनं अरुणभाई शिकलगार यांना एक गाण्या स्वरूपातून आणि संगीताच्या स्वरूपातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम आहे. तरी सर्व सर्व नागरिकांना माझी मनापासून कळकळीची विनंती आहे की उद्याच्या आप- कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि आम्हा शिकलगार कुटुंबियांना तुमची सेवा करण्याचा मौका द्यावा ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.